रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम। जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम।
प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र संपूर्ण रामभजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन शिकवा. आपले संस्कार आपल्या पुढच्या पिढीला आपणच द्यायचे असतात. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीचे उपक्रम आणि आर्थिक योजना राबवायला सहकार्य होईल. मित्रांनो, मूळ मुद्दा, मूळ विषय आजचा असा आहे की अनेक राजकीय नेते अजितदादा पवार यांच्यावर आरोप करत आहेत की अजितदादा पवार जेव्हा massajog येथे santosh deshmukh यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करायला गेले होते तेव्हा त्यांच्या ताफ्यामध्ये ती गाडी होती ज्या गाडीतून walmik karad सरेंडर झाले. आता या गाडीचे जे मूळ मालक आहेत त्यांचं नाव आहे शिवलिंग बोराळे. शिवलिंग बोराळे यांनी स्वतः प्रसिद्धी माध्यमांसमोर येऊन, वृत्तवाहिन्यांसमोर येऊन याचा खुलासा केलेला आहे. तेव्हा शिवलिंग बोराळे नेमकं काय म्हणत आहेत हे एकदा आपण व्यवस्थित आणि नीट बघून घेऊया.
बोराळेजी, आपण पाहतोय तुमच्या गाडीवरून ज्या पद्धतीचं राजकारण होतोय, अनेक प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडून अपेक्षित आहेत. walmik karad यावेळी ज्यावेळी सरेंडर झाले त्यावेळी तुमच्या गाडीतून बसून ते पुण्याच्या सीआयडी कार्यालयामध्ये गेलेले होते. ती गाडी त्यांच्याकडे कशी आली आणि त्यावेळी तुम्ही कुठे होतात?
मी त्यावेळेस मला माध्यमातून कळालं की अण्णा सरेंडर होणार आहे, ते TV तुमच्याच माध्यमातून मला कळालं. मी एका चौकामध्ये थांबलो होतो, CID ऑफिसच्या जवळच जाऊन थांबलेलो होतो. तिथं मला अचानक दिसले ते. दिसल्याच्या नंतर मग मी गाडी उभी केली. गाडी उभी केल्याच्या नंतर त्यांनी मला सांगितलं मला ह्या ऑफिसला नेऊन सोडावं लागते. तर मला काय अडचण नाही, मी त्यांचा कार्यकर्ताच आहे. गेले 20 वर्ष झालं मी आदरणीय dhananjay munde साहेबांचं, आदरणीय अजितदादा पवारांचं काम करतो. त्याच्यामुळे मी माझ्या गाडीत बसविलं, मी स्वतः गाडी चालवाय होतो. त्यांना ती ज्या ज्या गाडीतून आली होती ती गाडी सोडून गेली. त्यातून दोघं जण उतरले, माझ्या गाडीत बसले. मी तिथून त्यांना ते CID ऑफिसला नेऊन सोडलं आणि मी माझा बाहेर निघून आलो.
तुम्ही एका चौकामध्ये थांबला होतात आणि त्यावेळी walmik karad हे दुसऱ्या एका गाडीतून आले, त्यांच्यासोबत आणखी दोघं जण होते, ते सगळे उतरून तुमच्या गाडीत बसले असं तुम्ही म्हणताय?
हो, दोघं बी उतरून माझ्या गाडीत बसले, पण ते माझ्या ओळखीचे नव्हते बाकीचे. मी फक्त अण्णाला ओळखलं म्हणून मी गाडीत बसवलं. अण्णा बाकीच्या दोघं जण माझ्या ओळखीचे नव्हते.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की मधल्या काळामध्ये walmik karad ज्या ज्या ठिकाणी गेले असं म्हटलं जात आहे त्यावेळी तुमची गाडी त्यांच्यासोबत नव्हती, तर ते दुसऱ्या गाडीतून प्रवास करत होते, मात्र फक्त शरण जाण्यासाठी तुमच्या गाडीचा वापर झाला.
तेवढा पुरताच, बाकीचं ते कशात होते कुठं होते मला तेव्हा काहीच माहिती नाही. ज्या वेळेस मी त्या चौकात तिथं थांबलो होतो CID ऑफिसच्या जवळ जाऊन, त्याच वेळेस मला ते दिसले आणि मी गाडी उभी केली. तिथून मी त्यांना फक्त ऑफिसपर्यंत जाऊपर्यंतच माझी गाडी होती. मला ते कुठं होते काय होते बाकीचं काहीच माहीत नाही. त्यांनी कोणती गाडी वापरली काय केलं काय नाही. मी फक्त तिथून त्या ठिकाणाहून घेतलं चौकातून ते आणि मी CID ऑफिसला त्यांना सोडलं.
walmik karad शरण आले आणि त्यावेळी तुमच्या गाडीचा वापर झाला आणि त्यानंतर अनेक राजकीय आरोप प्रत्यारोप होताना आपल्याला पाहायला मिळतात. सुरेश धस असतील, जितेंद्र आव्हाड असतील, खासदार बजरंग सोनवणे असतील, यांनी सुद्धा तुमच्या गाडीवरून अनेक आरोप केलेले आहेत की हीच गाडी जी शरण येताना walmik karad यांनी वापरलेली होती तीच गाडी nagpurच्या अधिवेशनादरम्यान nagpurात होती असाही आरोप त्यांनी केलेला आहे. आणि walmik karad यांचं nagpurामध्ये वास्तव्य होतं, ते काही काळ तिथे होते असंही म्हटलं जात आहे. गाडी तुमची nagpurात होती का? अधिवेशनादरम्यान तुम्ही कुठे होतात?
माझी गाडी nagpurात नव्हती. मी प्रथमतः सांगतो, 16 तारखेला वाल्मिक अण्णा यांच्या समनार्थ जिल्हा पोलीस अधीक्षक beed या कार्यालयावर मोर्चा काढला होता सर्व OBC समाजाच्या कार्यकर्त्यांनी. त्या मोर्चाला मी स्वतः उपस्थित होतो. त्या मोर्चाला मी तुमच्या माध्यमाला बाईट पण दिली आहे. त्या माध्यमाला बाईट देऊन मी माझी स्वतःची गाडी घेऊन औरंगाबादला गेलो. त्या ठिकाणी माझी गाडी मी रत्नप्रभा शोरूमला लावली. शोरूमला लावल्याच्या नंतर मी माझं विमानाचं तिकीट, माझं विमानाचं तिकीट आहे, मी विमानाचं तिकीट, हे तिकीट आहे माझं विमानाचं, विमानाच्या तिकिटाने मी nagpurला गेलो.
जरा हे बिल नीट दाखवू शकता?
काय काय हे विमानाचं माझं तिकीट आहे, ह्या विमानाच्या तिकिटाने मी nagpurला गेलो.
तिकीट म्हणजे तुम्ही nagpurला जाताना तुमच्या गाडीचा वापर नाही केला, ती गाडी औरंगाबादमध्ये होती आणि तुम्ही विमानानं प्रवास करून nagpurला गेले.
हा, 100% माझी गाडी रत्नप्रभा शोरूमला लावलेली होती आणि मी विमानाने गेलो. त्याचा पुरावा आहे माझ्याकडे, तिकीट आहे विमानाचं, माझ्याकडे फुटेज आहेत बघा. मी 2 दिवस nagpurमध्ये राहिलो. 2 दिवस nagpurमधून राहिल्याच्या नंतर परत येताना मी ट्रॅव्हल्सनं आलो. हे ट्रॅव्हल्सचं माझं तिकीट आहे.
तुम्ही nagpurहून इकडे येताना परत तुम्ही ट्रॅव्हल्सनं प्रवास केला, विमानानं नाही.
नाही, मी येताना ट्रॅव्हल्सनं आलो, त्या ट्रॅव्हल्सचं तिकीट आहे माझं. त्या आल्याच्या नंतर मी गाडी 17 तारखेला माझी गाडी मी तिथून माझ्या ताब्यात पहाटे 4-4:30ला ते जिथं आपली काय म्हणतात ट्रॅव्हल्स थांबतात तिथे येऊन गाडी थांबलेली होती. मी माझी गाडी घेऊन बीडला आलो. बीडला आल्याच्या नंतर ड्रायव्हरनं मला घरी सोडलं आणि ड्रायव्हर गावाकडे गाडी घेऊन गेला.
त्यात काय प्रश्नच नाही अण्णांनी वापरायचा.
तुमची गाडी nagpurात नव्हती याचं तुम्ही स्पष्टीकरण देताय.
माझी गाडी nagpurात नव्हतीच, मी पुराव्यानिशी बोलतोय तुम्हाला. माझी गाडी nagpurात नव्हती. 3 दिवस ही गाडी रत्नप्रभा मोटर त्या शोरूमला होती. त्याचं बिल माझ्याकडे आहे, त्या बिलाच्या पावत्या आहेत. मी त्या गाडीचं काम केलं, तिथं फुटेज पण भेटतील तुम्हाला जर हवा असतील तर.
तुमच्या गाडीवरून अनेक मोठे आरोप होताना पाहायला मिळत आहेत. ही गाडी nagpurामध्ये होती, त्याचबरोबर आणखी एक मोठा आरोप केला जातोय, तो म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे ज्यावेळी massajogमध्ये santosh deshmukh यांच्या घरी आलेले होते त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी, त्यावेळी त्यांच्या ताफ्यामध्ये तुमची गाडी होती आणि त्या ताफ्यात walmik karad होते असा एक आरोप केला जातोय.
हे साफ चुकीचं आहे, बिलकुल चुकीचं आहे. त्या दिवशी माझ्या खाजगी कामानिमित्त, माझा मुकदमीचा व्यवसाय, मी खाजगी कामानिमित्त केज परिसरात गेलो होतो. मी माझ्या गाडीवानाला भेटलो, भेटून वापस येताना सकाळी 10, 10:30, 11 वाजता दरम्यान मी massajogला नाश्ता केला. मी तिथून येळमघाट या ठिकाणी आलो. येळमघाट या ठिकाणी 2 वाजल्यापासून गाडी माझी 6 वाजेपर्यंत ही पुराणीशी उभी आहे माझी गाडी. 6 वाज
अजित पवारांचा दौरा झाला त्यावेळी तुमची गाडी हेळंबला होती
येळमघाटला 2 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत गाडी माझी एकाच ठिकाणी उभी, ह्या त्याचा पुरावा आहे.
आणि अजित पवार दौऱ्याला किती वाजता आले होते?
अजित दादा 5च्या दरम्यान आले होते. त्या दौऱ्यात मी पण होतो, माझ्या मित्राच्या गाडीत होतो. आणि 5:30 5:45च्या दरम्यान दादा निघून गेले आणि मी माझ्या मित्राच्या गाडीनं येळंबला आलो. माझी गाडी घेऊन मी घरी गेलो. त्यात अजितदादाच्या दौऱ्यात गाडी असण्याचा प्रश्नच नाही माझी.
जे जे तुमच्या गाडीला धरून आरोप झाले, म्हणजे nagpurमध्ये तुमच्या गाडीचं ज्या गाडी तुमची nagpurमध्ये होती हा आरोप असेल किंवा अजितदादांच्या ताफ्यात तुमची गाडी होती हा एक आरोप असेल, ते सगळे आरोप तुम्ही खोटे आहे म्हणतात. मग आमदार सुरेश धस असतील, जितेंद्र आव्हाड असतील, खासदार बजरंग सोनवणे असतील, हे तुमच्या गाडीवरून आरोप का करतायत?
त्यांना फक्त जातीवादाचं भांडण पेटवायचे आणि एखाद्या नेत्याला बदनाम करायचे आणि आमच्यासारख्या एखाद्या गोरगरीब कार्यकर्त्याचा प्रपंचाचा उद्ध्वस्त करायचा आहे, हेच ह्याच्या मागचं राजकारण आहे. मी काय असं मनाचं बोलत नाही, मी पुराव्यानिशी तुम्हाला पुरावे देऊन बोलतोय. हे बजरंग सोनवणे सोबत माझे फोटो आहेत. मी बजरंग सोनवणेचा कार्यकर्ता होतो. बजरंग सोनवणे बाप्पा ह्यांचं काम मी केलेलं आहे, आदरणीय खासदार साहेबाचं. ह्यांचा मी कार्यकर्ता होतो. ह्यांच्यासाठी जीवात रान केले 2019ला मी.
ते तुम्हाला चांगलं ओळखतात.
हो, अहो ज्या ताटाला ताट लावून जेवलोय मी 10-15 वर्ष त्यांचं काम केलंय. हे फोटोच माझ्याकडे त्यांचे, ओळखतात नाही, माझी कुंडली त्यांना सगळी माहिती, मी कोण आहे काय आहे ती
शिवलिंग मोराळेंची गाडी ती आहे हे बजरंग सोनवणे यांना माहिती आहे?
100% माहिती आहे. जाणून बुजून आरोप करता येत ते. बाप्पाने हे केलं ना, आम्हाला अपेक्षा नाहीत बाप्पा कुणी की आमच्यासारख्या एवढ्या छोट्याशा कार्यकर्त्यावर बिनबुडाचे आरोप करणं हे बाप्पाला शोभत नाही. विनाकारण एखाद्याचा गोरगरिबाचा बळी देणं हे चुकीचं आहे. त्यांच्या लोकसभेच्या विरोधात ज्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल आहे ते लोक त्यांचा प्रचार करते, हे त्याचा पुरावा आहे माझ्याकडे.
हे चालतं आणि आमच्या बेनपुडाचे आरोप करायला चालतात काय? कशामुळे? आमचं गोरगरिबाचं काय काही आम्ही त्यांचं काय नुकसान केलंय का? माझा
गाडीवरून आरोप झाले, मात्र एकाही नेत्यानं शिवलिंग मोराळेची ती गाडी आहे असं म्हटलं नाहीये.
गाडी माझ्या मिसेसच्या नावावर आहे, अनिता शिवलिंग मोराळे, त्याच्यामुळे नसन घेतलं. मी आज स्वतः सांगतो ना, माझ्या मिसेसच्या नावावर गाडी आहे, अनिता शिवलिंग मोराळे नावाने गाडी आहे, MH 30 BG 2231.
आणखी एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, तो म्हणजे walmik karad यांनी शरण येण्यासाठी तुमच्या गाडीचा वापर केला. शिवलिंग मोराळे आणि walmik karad यांचे संबंध कसे आहेत?
मी आदरणीय धनंजय मुंडेचा 25 वर्षाचा कार्यकर्ता आहे आणि धनंजय मुंडे साहेबाचं खालचं काम अण्णा बोलते, त्यामुळं साहजिकपणे मी अण्णाला 20 वर्षापासून ओळखतो. माझे काम असतील, कार्यकर्त्याचे काम असतील, मी त्यांच्या माध्यमातून करून घेत होतो. त्यामुळं ओळखीचा काय प्रश्न, मी ओळखतो अण्णाला, काय असणार संबंध आहेत माझे, एकदम घरचे संबंध आहेत. 25 वर्षाचा हाडाचा कार्यकर्ता आहे मी धनंजय मुंडे साहेबाचा, त्याच्यामुळे काही वादच नाही.
आता हे सगळे राजकीय नेते तुमच्या गाडीवरून अनेक मोठे गंभीर आरोप करतायत. मग गाडीत तुमचं गाडीचं nagpurमध्ये वास्तव्य असेल किंवा मग अजितदादांच्या ताफ्यात तुमची गाडी आहे हा आरोप असेल, ह्या सगळ्या आरोपांवरनं तुम्ही कशा पद्धतीचं उत्तर देता आहात? या राजकीय नेत्यांकडून चौकशीची मागणी केली जाते की मधल्या काळात walmik karad जेव्हा फरार होते तेव्हा त्याच गाडीनं अनेक ठिकाणी फिरले होते, अनेक राज्यामध्ये फिरले होते, मात्र तुम्ही म्हणताय ती गाडी त्यांच्याकडे नव्हती, ते दुसऱ्या गाडीनं कुठे गेले असतील तेही मला माहित नाहीये. या सगळ्यांना उत्तर देण्यासाठी शिवलिंग मोराळेंची भूमिका काय?
ह्या पहा, त्यांनी आता आरोप काय बी केलेत, चुकीचे आरोप आहेत हे. हे फक्त जातीवादी भांडणं लावायचं काम चालू आहे सध्या. आणि आदरणीय धनंजय मुंडेला पालकमंत्री पदापासून कसं रोखता येईल हे षडयंत्र ह्या जिल्ह्यात चालू आहे. बजरंग बाप्पाचे फोटो वाल्मिकांना संबंध होते का? हे घ्या बजरंग बाप्पाचे फोटो. बजरंग बाप्पाचे संबंध वाल्मिकांना सोबत पण होते ना, माझ्यासोबतच नाही, वाल्मिकांना सोबत होते, त्याच्यामुळे काय वाद नाही. हे जातीपातीत वाद लावणं, हे जिल्ह्यामध्ये एकमेकात भांडणं लावणं, हे बजरंग बाप्पा, सुरेश धस साहेब, आदरणीय खासदार साहेब, ही ह्यांना शोभणारी गोष्ट नाही. आज जिल्ह्यात वातावरण काय झालंय, आज कुणी कुणापाशी बसायला तयार नाही, कुणी कुणाला बोलायला तयार नाही, एवढी अवघड परिस्थिती झाली. विनाकारण कुठलाही पुरावा नसताना बिनबुडाचे आरोप केले जातात. कायद्याने बजरंग बाप्पाची नार्को टेस्ट करा, माझी नार्को टेस्ट करा, माझ्या गाडीचं GPS सगळं काढा, मी त्यात तयार आहे. पण आमच्यासारख्या कार्यकर्त्याला एका जिल्ह्याच्या खासदारांनी बदनाम करायचं काम करू नये. बाप्पाला सगळं माहिती आहे, पण जाणून बुजून कोणाच्या सांगण्यावरून आदरणीय खासदार साहेब आमच्यासारख्या कार्यकर्त्याला बदनाम करीत आहेत. बाप्पाला मी काय नवीन नाही, बाप्पाच्या नेतृत्वाखाली मी 15 वर्ष काम केलेला कार्यकर्ता आहे. मी काय आजचा कार्यकर्ता नाही, निष्ठावान कार्यकर्ता आहे. पण माझ्या हे चुकीचे आरोप झाले, मी तुम्हाला पुराव्यानिशी दिले. आता ह्यापेक्षा मी पुढचं काय जास्त सांगत नाही.
हे फक्त जातीपातीत भांडण लावायचं काम चालू आहे.
शिवलिंग बोराळे यांचं म्हणणं असं आहे की हे पुण्यामध्ये CID ऑफिसच्या एका जवळच्या चौकामध्ये उभे असताना यांना walmik karad दिसले. walmik karad एका वेगळ्या गाडीतून आलेले होते. त्यांनी ती गाडी परत पाठवली आणि त्यांच्यासोबत दोघे जण शिवलिंग यांच्या गाडीमध्ये बसले आणि मग शिवलिंग यांनी walmik karad यांना CID ऑफिसला सोडलं आणि ते तिथून निघून गेले. त्यानंतरचा जो मुद्दा अजितदादा पवार यांची बदनामी करण्यासाठी विरोधक वापरत आहेत तो म्हणजे massajog येथे गेलेले असताना अजित पवार यांच्या ताफ्यामध्ये देखील हीच गाडी होती, याचं खंडन देखील शिवलिंग बोराळे यांनी पुराव्यांसकट दिलेलं आहे. nagpurच्या अधिवेशनामध्ये देखील ही गाडी तिथे होती, म्हणजेच walmik karad ही गाडी वापरत होते असा विरोधकांचा दावा आहे, जो दावा खोटा निघालेला आहे. शिवलिंग बोराळे यांचं म्हणणं असं आहे की सर्व्हिसिंगसाठी मी sambhajinagarच्या एका शोरूममध्ये ही गाडी लावली, मी विमानाने nagpurला गेलो, 2 दिवस मी nagpurला होतो आणि परत येताना मी ट्रॅव्हल्सने आलो. शिवलिंग बोराळे यांनी आपले nagpurच्या विमानाचं तिकीट आणि परतीचं ट्रॅव्हल्सचं तिकीट सुद्धा पुराव्यादाखल दाखवलेलं आहे. याशिवाय massajog येथे जेव्हा अजितदादा पवार यांचा ताफा आला होता तेव्हा शिवलिंग बोराळे यांची गाडी तब्बल 5 तास ज्या ठिकाणी उभी होती त्याचा पुरावा देखील शिवलिंग बोराळे यांनी दिलेला आहे. मात्र विरोधक या गोष्टीला सुद्धा नाकारणार आहेत आणि हा सगळा बनाव आहे आणि walmik karad यांना वाचवण्याचा हा प्रयत्न केला जातोय अशी उलटी बोंब मारायला सुद्धा हे लोक कमी करणार नाहीत. मित्रांनो, शिवलिंग बोराळे यांनी स्वतः समोर येऊन जो खुलासा केलेला आहे याबद्दल तुमचं जे काही मत आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा. स्वतः देखील प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन शिकवा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.